Gyanganga अभयारण्यात Nisarga अनुभव करताना पर्यटकांना दिसले सहाशे तीन वन्यजीव. बुद्ध पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ज्ञानगंगा अभयारण्यात रात्री लख्ख चंद्रप्रकाशात निसर्गाचा अनुभव घेता आला. यावेळी वन्य प्राण्यांची गणना वन्यजीव विभागाकडून करण्यात आली. Nisarga अनुभव करताना ज्ञानगंगा अभयारण्यातील बुलढाणा आणि खामगाव या दोन वन परिक्षेत्रात चौदा मचनीवरून सहाशे तीन वन्य प्राणी आढळून आले. यामध्ये विशेषतः वीस बिबटे, तेहतीस अस्वलसह इतर वन्य प्राण्यांचा समावेश असल्याची माहिती बुलढाण्यातील आर एफ ओ चेतन राठोड व खामगावातील आर एफ ओ दिने दीपेश लोखंडे यांनी दिली आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात वन्यजीवांची नोंद करण्यात येत असते. वन्यप्रेमींना Nisarga अनुभव कार्यक्रमात सहभाग घेता येतो. यावर्षी ज्ञानगंगा अभयारण्यात चौदा मचाणावर बसून निसर्गप्रेमींनी प्राणीगणनेचा आनंद घेतला. यावेळी एका निसर्गप्रेमीसोबत वन्यजीव विभागाचा एक कर्मचारी सोबत होता. वन्यजीवाच्या हालचालीवर लक्ष ठेवून प्राण्यांची नोंद करण्यात आली. यामध्ये बिबट, अस्वल, रानडुक्कर, सायाळसह इतर वन्य प्राणी आढळून आले. Nisarga अनुभव कार्यक्रमात कार्यक्रम राबवण्यासाठी सहाय्यक वनरक्षक चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आर एफ ओ दीपेश लोखंडे व आर एफ ओ विशेष सेवा पी बी पाटील आणि वन्यजीव विभागाच्या इतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. ज्ञानगंगा अभयारण्यात Nisarga अनुभव करताना यावर्षी सहाशे तीन वन्य प्राणी आढळले. यामध्ये बिबट वीस, अस्वल तेहतीस, रानडुक्कर एकशे सत्याहत्तर, सायाळ आठ, ससा पंधरा, तडस पाच, भेडकी साठ, नीलगाय एकशे पासष्ट, मोरलोंडोर एकशे चाळीस, चिंकारा नऊ, हरिण एकवीस, खवले मांजर दोन व रान मांजर एक असे सहाशे तीन वन्य प्राण्यांची नोंद करण्यात आली आहे.
गेल्याबरोबरच आम्हाला सांबर डिअर, त्यानंतर ससे, हरिण आणि अस्वल यांचं दर्शन झालं. थोड्या वेळात थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला भरपूर असे मोर दिसायला लागले. आणखी थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही आमच्या मशानाला पोहोचलो. तिथे मशानची व्यवस्थाही खूप चांगली होती, सुरक्षेची पूर्ण व्यवस्था होती. एक वन कर्मचारी आमच्यासोबत पूर्ण रात्रभर होते. रात्रीच्या चांदण्या उजेडामध्ये आम्हाला काही वन्यप्राणी दिसतील की नाही याची शंका होती, परंतु जवळपास रात्री एक वाजेपासून वन्य प्राण्यांच्या हालचालीला सुरुवात व्हायला लागली. थोड्या वेळातच आम्हाला एक आमच्या जवळच जे पाणवठा होता त्या पाणवठ्यावर काहीतरी हालचाल जाणवली. सोबत असलेल्या वनकर्मचाऱ्याने आम्हाला कल्पना दिली की हा बिबट्या असल्याची शक्यता आहे. आम्ही सर्वांनी खूप निरखून पाहू लागलो आणि क्षणातच आम्हाला खरोखरच बिबट्याचे दर्शन झालं. आम्ही खूप समाधानी झालो. पाच मिनिटाच्या अंतरानेच आम्हाला जंगलाच्या दुसऱ्या दिशेला पुन्हा एक आवाज यायला लागला. आमच्यासोबत असलेल्या वनकर्मचाऱ्यांनी पुन्हा आम्हाला सांगितलं की इथे दुसराही एक बिबट्या असण्याची शक्यता आहे, आपण काळजीपूर्वक लक्ष देऊ. आणि खरोखरच पाच मिनिटात आणखी एक दुसरा बिबट्या आम्हाला दिसला. अशा प्रकारे आम्हाला जस्ट पाच मिनिटाच्या अंतराने दोन बिबट्यांचं दर्शन झालं.
जे की फार रेअर असं म्हटलं जातं, पण इथे बिबट्यांची संख्या भरपूर आहे असं आम्हाला ऑलरेडी सांगितण्यात आलं होतं आणि खरोखरच आम्हाला दोन बिबट्यांचं दर्शन झालं. सोबतच मग सकाळी पाच वाजेपर्यंत जवळपास तीन ते चार अस्वलांचं आम्हाला दर्शन झालं आणि ह्या सर्व प्रोग्राममुळे आम्ही खूप समाधानी आहोत. वन विभागाने आमची जी व्यवस्था केली होती ती खूपच समाधानकारक होती, त्याबद्दल वन विभागाचे धन्यवाद. Thank you.
मी अनंत डोरलीकर, मी नागपूरला सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये आहे आणि मी काल इथे आलो अ, Nisarga अनुभवामध्ये सहभागी होण्याकरता. आणि काल जे मी याच्या या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झालो त्याच्यामध्ये पुष्कळ काही मला बघायला मिळालं. अ, मी अगोदर एक खूप मोठा वाईल्ड बोर बघितला पानवठ्यावरती आणि त्याच्यानंतर दोन स्लॉथ बिअर वेगवेगळ्या अ, अ, वेळेवर आणि त्याच्यानंतर रात्री दहा वाजता दहा वाजता एक मोठा लेपर्ड ओरडत जात होता रस्त्यानी, आमच्याच समोरच्या रस्त्याने गेला आणि तो पुढे मग सगळ्यांना पण दिसला. फार सुंदर अनुभव होता हा. हा माझ्या स्मरणात कायमचा राहील.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.